नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
Ram Ram सत्य है, राम राम सत्य है, राम राम सत्य है, राम नाम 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 सत्य है।
Mulani, all India न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. काल रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी न्यू गोल्डन नेस्ट येथील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे क्रीडा संकुल येथे 11 वर्षीय ग्रंथ हसमुख याचा जलतरण तलाव येथे बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. याच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना मिरा भाईंदर शहराच्या वतीने प्रतिकात्मक तिरडी घेऊन मनपाच्या दालनात घोषणाबाजी करत त्या चिमुकल्या मुलाला न्याय मिळावा, तसेच ठेकेदार, सबठेकेदार व याला जबाबदार अधिकारी यांची चौकशी करून तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावे, तसेच ठेका देखील रद्द करण्यात यावा अशी मागणी मनपा आयुक्त यांना करण्यात आली. अन्यथा मनसेच्या उग्र आंदोलनाला सामोरे जावे असा इशारा देण्यात आला. तत्प्रसंगी मनसे उपजिल्हाध्यक्ष हेमंत अनंत सावंत, मनसे विधानसभा अध्यक्ष सचिन वसंत पोपळे, विधानसभा अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना मीरा भाईंदर अध्यक्ष रॉबर्ट डिसोजा, उपशहरा अध्यक्ष अभिनंद चव्हाण, शहर सचिव प्रकाश शेलार, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना शहर सचिव सूर्य पवार, विधानसभा उपाध्यक्ष शेखर गजरे, विभाग अध्यक्ष विजय भगत, संजय सावंत, स्वराज कासुर्डे, निलेश परमार, सतीश काळे, महिला उपशहर अध्यक्षा उषा डिमेलो, केतना पाटील, वैशाली वाळिले, रश्मी शिंदे, रोहिणा मेंडोन्सा, कल्पेश पोटे, सिद्धेश लाड, विशाल उके, म्युनिसिपल कामगार सेना हरेश शिपरे, सुनील पवार, विकास साईल, बिपिन मिश्रा, रज्जाक कुरेशी, भरत करचे, लक्ष्मण चौगुले, रोहित सुतार, अक्षय खोत, सुरेश रावजी सोळंकी, इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तर पहा मनसे मीडिया प्रमुख पालघर जिल्हा नजीर मुल्लानीची एक रिपोर्ट.